नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 10वी, विषय मराठी, अक्षरभारती, त्यामधील स्थूल वाचन. त्याचं नाव आहे जगणं कॅक्टसचं. याचा अभ्यास आपल्याला स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करून जगणं कॅक्टसचं कशा प्रकारचं असते हे व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपण थोडक्यात प्रस्तावना पाहूया. प्रस्तावनेमधून आपल्याला या पाठामध्ये काय आहे याचा थोडक्यात आढावा घेता येतो. तर या स्थूल वाचनचे लेखक आहेत वसंत शिरवाडकर, प्रसिद्ध लेखक व साहित्यिक. त्यांचे विविध मासिकातून वनस्पतीविषयक लेखन प्रसिद्ध आहे. वाळवंटी प्रदेश म्हणजे प्रचंड उष्णता व कोरडेपणा असणारा, तसेच रेताड आणि पाण्याचे दुर्भिक्ष असणारा प्रदेश. वाळवंटी प्रदेशातील कॅक्टस ही काटेरी आणि कमी पाण्यावर जगणारी वनस्पती त्या प्रदेशातील इतर वनस्पतींचे प्रतिनिधित्व करणारी प्रमुख वनस्पती आहे. प्रस्तुत पाठात लेखकाने वाळवंटी प्रदेशात उगवणाऱ्या कॅक्टस या वनस्पतीची वैशिष्ट्ये, तिचे उपयोग, कमी पाण्यातही टिकून राहण्याची तिची क्षमता याचे सूक्ष्म वर्णन केले आहे. आता आपण स्वाध्यायामध्ये दिलेल्या कृती सोडवायला सुरुवात करूया. तर पहिली कृती आहे किंवा पहिला प्रश्न आहे, निसर्ग हा मोठा जादूगार आहे हे विधान वाळवंटी प्रदेशाच्या संदर्भात कसे लागू पडते ते पाठाच्या आधारे सविस्तर लिहा. उत्तर, पाण्याचा अभाव, रेताड जमीन आणि कडक कोरडेपणा ही वाळवंटी प्रदेशाची वैशिष्ट्ये आहेत. पाण्यावाचून जीवन फुलू शकत नाही, परंतु वाळवंटी प्रदेशात तेथील विशेष जीवसृष्टी आहे, वनस्पती आहेत व त्या वनस्पतीवर जगणारे प्राणी आहेत. वाळवंटी प्रदेशाला मरुभूमी म्हणतात. वाळवंटी प्रदेशात वर्षातून एकदाच पाऊस पडतो, तर कधी 3-3 वर्षे तो बेपत्ता असतो. अवर्षणाच्या या काळात वाळवंटी प्रदेश भकास व ओसाड असतो. जीवन उजाड होते. मग एक दिवस पाऊस पडतो आणि जादू होऊन झाडाझुडपांना पालवी फुटते. बियांमधून रोपे उगवतात. रोपांवर भरगच्च फुले फुलतात. त्या काळात हा ओसाड भूप्रदेश बगीच्यासारखा दिसतो. स्वप्नासारखा काही काळ टिकतो. जणू वाळवंटात स्वर्गच अवतरतो. वाळवंटातील जीवन या काळात थोडेसे का होईना सजीव होते. म्हणून निसर्ग हा मोठा जादूगार आहे असे म्हटले आहे. दुसरा प्रश्न आहे, थोड्याशा पाण्यावर कसे वाढावे याचा नमुना म्हणजे कॅक्टस या विधानाची यथार्थता लिहा. उत्तर, वाळवंटी प्रदेशाला मरुभूमी म्हणजे जीवन संपवणारी भूमी म्हणतात. परंतु कधी काळी पाऊस आलाच तर वनस्पती त्याचा वापर कसा करतात हे पाहण्यासारखे आहे. पाऊस आला की उगवायचे आणि पाऊस संपला की बियांच्या रूपाने मातीत पडून राहायचे, हा इथल्या वनस्पतीचा नियम आहे. अवर्षणाचा प्रतिकार करणाऱ्या वनस्पतींमध्ये सर्वात महत्त्वाचा प्रकार हा कॅक्टस आहे. कॅक्टस या वनस्पती पाऊस पडतो तेव्हा जेवढे पाणी मिळवता येईल तेवढे स्वतःमध्ये साठवून ठेवतात आणि कोरड्या हंगामात मंद गतीने वाढत राहतात. म्हणून थोड्याशा पाण्यावर कसे वाढावे याचा नमुना म्हणजे कॅक्टस असे म्हटले आहे. तिसरी कृती आहे टिपा लिहा. टिपा लिहामध्ये दिलं आहे सॅग्वारो कॅक्टस, सगवारो कॅक्टसचे दिसणे आणि सगवारो कॅक्टसचे उपयोग. तर सगवारो कॅक्टस म्हणजे कॅक्टसच्या अनेक जाती आहेत, परंतु सगवारो कॅक्टस हा या कॅक्टसचा राजा शकतो. सगवारो कॅक्टसचे दिसणे कसे असते बघा. सगवारो कॅक्टस राक्षसासारखा सुमारे 50 फूट उंचीपर्यंत वाढतो. 50 वर्षात तो फक्त 3 फूट वाढतो, एवढी त्याची वाढ तोकडी आहे. तो सुमारे 200 वर्ष जगतो. पाणी साठवता येईल याप्रमाणे त्याची नैसर्गिक अंगरचना असते. त्याच्या अंगावर पन्हाळीसारख्या घड्या असतात. सॅगवारो कॅक्टसचा उपयोग काय आहे तर ते बघा. तहान शमवण्यासाठी अवर्षणाच्या काळात कॅक्टस ठेचून त्याचे पाणी काढता येते. सगवारो कॅक्टसला फळे येतात. त्यामधला गर कलिंगडाच्या गरासारखा असतो. रेड इंडियन्स ही फळे खातात. फळाच्या गरात साखर घालून मुरवळ्यासारखा टिकवता येतो. हेही रेड इंडियन्सचे खाद्य आहे. आता आपण इतर कॅक्टसची वैशिष्ट्येसुद्धा बघू, ती कशी असतात. तर काही कॅक्टस सगवारो कॅक्टससारखे राक्षसासारखे दिसतात, तर काही कॅक्टस अंगठ्याच्या पेरासारखे खुजे असतात. कॅक्टसच्या अंगावर पन्हाळीसारख्या घड्या असतात. कॅक्टस हा वरच्या बाजूला निमुळता होत गेलेला सरळसोट खांब असतो. कॅक्टसच्या सुमारे 1000 जाती आहेत. अनेकांचे आकार चित्रविचित्र आहेत. कुंपणाच्या आश्रयाने राहणाऱ्या सायळासारख्या कॅक्टसला सायाळ कॅक्टस म्हणतात. दुसरा अस्वलासारखा दिसतो म्हणून अस्वल कॅक्टस. एक कॅक्टस पिंपासारखा दिसतो म्हणून तो पिंप कॅक्टस. सांबाराच्या शिंगासारखा दिसणाऱ्या कॅक्टसला सांबर शिंग कॅक्टस म्हणतात. पिंप कॅक्टसचा उपयोग वाळवंटातून जाणाऱ्या प्रवाशांची तहान भागवण्यासाठी करतात. पाण्याची चव तुरट असते. सायाळ कॅक्टसची फळे स्ट्रॉबेरीसारखी चवीला गोड असतात. अशा प्रकारे इतर कॅक्टसची वैशिष्ट्येसुद्धा आपण या ठिकाणी पाहिली आहेत. चौथा प्रश्न आहे, वाळवंटी प्रदेशातील झाडांना काटे असण्याची कोणकोणती कारणे असावीत असे तुम्हाला वाटते ते लिहा.
उत्तर, वाळवंटी प्रदेशातील अनेक कॅक्टस सळसोट खांबासारखे उंच वाढतात. त्यांच्या अंगावर धारदार बोचरे काटे पसरलेले असतात. त्यामुळे कोणताही प्राणी त्यांना तोंड लावू शकत नाही. काटे म्हणजे कॅक्टसचे संकटकाळी स्वतःच केलेले संरक्षण असते. वाळवंटी प्रदेशातील बहुतेक झाडांना काटे असतात. त्याला विशेष कारण असे की ओल्या प्रदेशातही काटेरी झाडे प्राण्यांनी खाल्ली तरी पाण्याची कमतरता असूनही ही झाडे पुन्हा लवकर उगवून येतात. वाळवंटी प्रदेशात हे शक्य नसते. पाण्याच्या दुष्काळामुळे झाड सुकून जाते. यासाठी वाळवंटी प्रदेशातील झाडांनी जणू काट्याची हत्यारे स्वसंरक्षणासाठी धार लावून ठेवली आहेत. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, पाणी हेच जीवन या विधानासंबंधी तुमचे विचार लिहा. उत्तर, पाणी हे पृथ्वीवरचे अमृत आहे. ते सर्व सृष्टीचे संजीवन आहे. पृथ्वीवरील सजीव निर्जीव सृष्टीला पाण्याची अत्यंत आवश्यकता असते. पाण्याशिवाय पशु, पक्षी, प्राणी व मानवी जीवन कोमेजून जाईल. निसर्ग हिरवागार करण्याची किमया पाण्यामध्ये आहे. पाण्यामुळे गाईगुरांना हिरवा चारा मिळतो, तर पाण्यामुळे मानवाचे अन्नधान्य शेतात उगवते. जगातील प्रत्येक घटकाची तहान शमवण्याचे सामर्थ्य पाण्यातच असते. पाणी नसेल तर ही पृथ्वी भकास, ओसाड व वैराण होईल आणि पृथ्वीवरील जीवन नष्ट होईल. म्हणून पाणी हेच जीवन हा मानवी इतिहासाचा मूलमंत्र आहे. अशा प्रकारे वर्ग 10वी विषय मराठी अक्षरभारती यामधील तिसरे हे स्थूल वाचन आहे. त्याचं नाव आहे जगणं कॅक्टसचं. याचा अभ्यास आपण स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करून या स्थूल वाचनचं हे स्थूल वाचन समजून घेतलं आहे. जगणं कॅक्टसचं कसं असते, त्याचं महत्त्व काय आहे, त्याचा उपयोग काय आहे, त्याचे वैशिष्ट्य काय आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे, विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित, परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.